ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण येथील नावाजलेली गिर्यारोहण संस्था सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर या साहसी संस्थेने पुन्हा एकदा विक्रमी कामगिरी करत कल्याणच्या शहरात शिरपेचात मानाचा तुरा रोवून शहराचं नाव उज्ज्वल केलंय. महाराष्ट्र राज्य निर्मिती अर्थात महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत रत्नागिरी येथील सुया सुळका, ज्याची उंची सुमारे 100 फूट आहे, असा सुळका सर करत राज्याला वंदन करून एक नवीन विक्रम केलाय. या कामगिरीची मुख्य बाब म्हणजे सुळका अगदी समुद्रातच असून कामगिरी करत असताना पाण्याने निसटती झालेली पकड, त्यामुळे जोखीम जास्त असे, पण अनुभवी संघ आणि योजनाबद्ध कामगिरी असल्यानं सदर मोहीम यशस्वी करण्यात आली आहे. कल्याण येथील सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर संघ हा अशा विविध कामगिरी करत कल्याण शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्र राज्यात उंच करत आहे. ही कामगिरी यशस्वी करण्यात संघाचे दर्शन देशमुख, भूषण पवार, संजय करे, सुचित लाड, सुहास जाधव, स्वप्नील भोईर, स्मितेश येवले, अभिजित कळंबे, अभिषेक गोरे, प्रशील अंबाडे आणि अंकिता पटलेकर हे सहभागी झाले होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.